राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
फडणवीसांनी असं म्हटलंय, वडील असताना मुलं उत्तर उत्तराधिकारी म्हणून विचार करत नाही, ही मोगली संस्कृती आहे. दोन हजार एकोणतीसचे पंतप्रधान हे मोदीच असणार आहेत, ते आम्ही तसंच पाहतो असं बोलले.
हे देवेंद्र फडणवीस ठरवणार नाहीत. दोन हजार एकोणतीसला कोण मुख्यमंत्री होतील किंवा नाही हे देवेंद्र फडणवीस यांच्या हातात नाही. दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रात लोकसभेला देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाचा पराभव झाला. दोन हजार एकोणीसला नरेंद्र मोदी हे बहुमताचा आकडा गाठू शकलेले नाही आणि त्यानंतर गडबड घोटाळे करून विधानसभा जिंकली, हे अख्ख्या जगाला माहिती आहे. प्रश्न आहे नरेंद्र मोदी यांचा. स्वतः नरेंद्र मोदी यांनी एक नियम केलेला आहे, तो नियम त्यांना लागू नाही का? स्वतः नरेंद्र मोदी यांनी एक नियम केला आहे त्यांच्या पक्षात की पंच्याहत्तर वर्ष झाल्यावर सत्तेच्या पदावर कोणी राहू नये, हा त्यांचा नियम आहे. आणि तो लालकृष्ण अडवाणींसह मुरली मनोहर जोशींसह अनेक प्रमुख नेत्यांना लागू केला. मग या नियमाच्या पलीकडे नरेंद्र मोदी आहेत का? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला.